शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्म घ्यायला आदल्या दिवशी संधी होती तुमची दादा. ज्या दिवशी फॉर्म भरायचा होता त्या दिवशी आदल्या दिवशी संधी होती का? सकाळी 7 वाजता ज्यांना देव मानतो त्यांच्या दारात गेल्यावर त्यांनी आम्हाला समोर फोन केला आणि म्हणले की हा मतदारसंघ स्टँडिंग उमेदवाराचा आहे, असं का निर्णय घेताय? त्यांचं काम चांगलं आहे, नाही आपल्याला ह्यांना नाही द्यायचं, आपल्याला ह्यांनाच द्यायचंय. दादा, ही वेळ जर आम्ही आमच्या कानाने ऐकत असेल बाप लेक, तर माझ्या बापाने डोळे झाकले आणि टपकीने पाणी पडलं. ही निष्ठा, ही निष्ठा आमची. माझ्या बापाच्या अश्रूची किंमत तिथं मला लक्षात आली म्हणून मी आज इथं रिस्क घेऊन तुमच्या पुढे आज इथं प्रवेश केलेला आहे. काय चुकलं? काय चुकलं? माझा एकच प्रश्न आहे सगळ्यांना, समाज बांधवांना विचारायचंय, माझं काय चुकलं? का परिस्थिती नाही ही माझी चूक आहे असं आहे का? अहो मी म्हणतोय ना खर्चाची तयारी आहे. अरे जाहीर सांगतो, माझ्या वडिलांचा व्यवसाय थोडा तोट्यात गेला असेल, माझा सासरा खंबीर उभा होता अभिजित तांबेलेसाठी, सासरा म्हणून उतरलं होतं दादा. आणि ही गोष्ट सांगून आलो तुम्ही त्यांना सुद्धा. रस्त्यावर चालायला लागलं ना की मार्ग आपोआप मिळतात. हे मला कुठेतरी शिकवण आहे म्हणून मी रस्त्यावर चालत राहतो, अडचणी सुटत राहतात. ज्यावेळेस आमच्या नेतृत्वाकडून समजतंय दादा, त्यावेळेस एकच मनात आलं की आता निष्ठेच्या पाण्याला वास आलाय आणि त्या वास आपल्याला थांबवण्यासाठी बांध फोडावा लागेल, म्हणून आज मी बांध फोडलेला. माझ्या वडिलांनी पण बांध फोडलेला आणि ते पाणी आता कुठेतरी नितळायला लागेल. विश्वास टाकलाय आता, पुन्हा तर टाकावा लागतो समाजात पुढे जात असताना. मग आमचे प्रवीण भाई आहेत, निर्णय घेताना तरी तसा विचार करताना मग भैयांवरच विश्वास टाकला, गारटकर दादांवर टाकला, जिल्ह्याचे नेते आमचे राहुल दादा कुल त्यांच्यावर टाकला आणि आज हा निर्णय घेतला.